निवडून येणं हे आमचं सूत्र, उमेदवार बदलण्यासाठी भाजपचं प्रेशर नाही, रावसाहेब दानवे. भाजपच्या दबावतंत्रामुळे eknathshinde यांच्या शिवसेनेला उमेदवार बदलावे लागत असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. दरम्यान भाजप नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी याबाबत भाष्य केलंय. उमेदवार बदलण्यासाठी भाजपचं प्रेशर आहे असं म्हणता येत नाही, निवडून येणं हेच आमचं पहिलं सूत्र आहे असं रावसाहेब दानवे यांनी स्पष्ट केलंय. ते जालन्यात बोलत होते. रावसाहेब दानवे म्हणाले, आता बदललेले उमेदवार वाईट आहेत म्हणून बदलले नाहीत. उमेदवारांनी स्वतःहून माझ्याऐवजी इतरांना उमेदवारी द्या अशी मागणी केली, त्यामुळे निर्णय घेण्यात आला. उमेदवारी बदल हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्यांचा अंतर्गत विषय, भाजपशी संबंध नाही. उमेदवार बदलासाठी काही वेळा सर्वे असतात, काही वेळा कार्यकर्त्यांचं जनतेचं मत असतं, कधीकधी स्वतःहून उमेदवार निवडणूक लढण्यास नकार देतात. पुढे बोलताना रावसाहेब दानवे म्हणाले, आम्ही एकमेकांचे जवळचे, आम्ही 15 दिवसापूर्वी सोबत होतो. अर्जुनराव माझे मित्र आहेत आणि आमचे पक्ष 1990 पासून सोबत मित्र म्हणून काम करत आहेत. आमच्यात कुठल्याही प्रकारचा वाद नाही. संजय राऊत यांच्या पक्षाचे कार्यक्षेत्र फक्त मुंबई, त्याबाहेर त्यांचं काही नाही. राज्यात भाजप 45 तर देशात 400 पार जाणार असा दावासुद्धा रावसाहेब दानवे यांनी केला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.